माझ्या सर्व मैत्रिणींचं I think या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे पैठणी साडी महाग का असते? प्रत्येकीलाच पडणारा हा प्रश्न आहे, बरोबर ना? चला तर मग आज आपण याच गोष्टी जाणून घेणार आहोत की कोणत्या कारणामुळे, कोणत्या अशा खास गोष्टी आहेत ज्यामुळे पैठणी साडी महाग ठरते. तर या साडीची किंमत जास्त असण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ही साडी पूर्णपणे हाताने बनवली जाते. या साडीवर जे काम केलं जातं, नक्षीकाम केलं जातं, ते पूर्ण हाताने केलेलं असतं आणि ही साडी बनवण्यासाठी वेळ आणि मनुष्यबळ या दोन्ही गोष्टी मोठ्या प्रमाणात लागतात. एक साडी बनवण्यासाठी कमीत कमी सहा ते बारा महिनेसुद्धा लागू शकतात. त्यामुळे सुद्धा या साडीची किंमत नक्कीच थोडी जास्त असते. पूर्वी पैठणी फक्त एकाच रंगामध्ये मिळायची, ती म्हणजे मोरपंखी. पण आत्ताच्या काळात मात्र तसं राहिलेलं नाही. सगळ्या कलरमध्ये पैठणी अवेलेबल आहे. पैठणीची किंमतसुद्धा आता प्रत्येकाच्या खिशाला परवडेल अशी आहे, कारण पूर्वीच्या काळी खूप श्रीमंत घराण्यामध्येच पैठणी वापरली जायची. राजेशाही घराणे जे असायचे अशा ठिकाणी पैठणीचा वापर होत असे. परंतु आता काय झालेलं आहे, मार्केटमध्ये खूप साऱ्या व्हरायटीमध्ये पैठणी मिळत आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या खिशाला परवडेल अशा किमतीमध्ये सुद्धा पैठणी आपल्याला मिळू शकते. या मशीनमध्ये तयार होणाऱ्या पैठणींना सेमी पैठणी असं म्हणून ओळखलं जातं आणि ह्या खूप व्हरायटीमध्ये आणि खूप क्वालिटीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. त्यामुळे यामध्ये कलरसुद्धा खूप सारे पाहायला मिळतात. याचा अर्थ असा नाही की ओरिजिनल पैठणीची किंमत कमी झाली आहे किंवा आपल्याला जी मार्केटमध्ये पैठणी मिळते तिची क्वालिटी खराब आहे. हे फक्त या गोष्टीमुळे शक्य झालेलं आहे की मशीनमध्ये पैठणी तयार व्हायला लागल्यापासून पैठणीची किंमत ही प्रत्येकाच्या खिशाला परवडेल अशी झालेली आहे. कारण मशीनमध्ये तयार होणारी पैठणी ही सेमी पैठणी असते आणि मशीनमध्ये पैठणी ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस त्या त्या ठिकाणी मनुष्यबळही लागत नाही आणि वेळेचीसुद्धा बचत होते. मग वेळ बचत होते त्यावेळेस पैठणी जास्त प्रमाणात तयार होतात आणि ज्यावेळेस क्वांटिटी वाढते त्यावेळेस त्याची किंमतसुद्धा आपोआपच थोडी कमी होते. पाचशे रुपयापासून सुरुवात होणाऱ्या सेमी पैठणीची किंमत तुम्हाला परवडेल अशा किमतीपर्यंतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप व्हरायटी आणि क्वालिटीमध्ये सेमी पैठणी उपलब्ध आहेत. हे तर झालं किमतीविषयी, पण आपण जर एवढी महाग साडी घेणार आहोत तर मग त्याविषयी आपल्याला पूर्णपणे माहिती असायलाच हवी, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. त्यामुळे कधीही पैठणी घ्यायला जाण्या अगोदर थोडासा अभ्यास करून जा, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. तुम्ही पैठणीमध्ये खूप सारे नावं ऐकले असतील, येवला पैठणी, शिवशाही पैठणी, परंतु खरे तर पैठणीचे तीन प्रकार आहेत. काली चंद्रकला पैठणी म्हणजेच लाल किनार असलेली पूर्णपणे काळी साडी. दुसऱ्या नंबरची आहे रघु पैठणी. या साडीमध्ये पोपटी हिरव्या रंगाची पैठणी साडी असते. आणि तिसरी पैठणी आहे शिरोडक पैठणी. पांढरी शुभ्र असणारी ही पैठणी शिरोडक पैठणी म्हणून ओळखली जाते. आपण दुकानदाराला पैसे देणार असतो आणि त्या पैशाच्या बदल्यात आपण जी साडी घेणार असतो ती साडी वर्षानुवर्ष आपल्या कपाटात राहणार असते. त्यामुळे ती खरेदी करताना चौकस बुद्धीने आणि अभ्यासपूर्वक ही साडी खरेदी करावी असं मला तरी वाटतं.
ही टीप फक्त पैठणी साडी घेतानाच लागू होत नाही, तर आपण आपल्या संसारासाठी किंवा आपल्या घरामध्ये जे काही गोष्ट खरेदी करतो, जे काही निर्णय घेतो त्यावेळेस त्या पाठीमागे जर थोडासा रिसर्च असेल तर तिथे नक्कीच आपला फायदा होतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायला हवी. या सर्व गोष्टींची जर काळजी घेतली तर बेस्ट साडी आपल्या हातामध्ये असेल आणि ती साडी कायमस्वरूपी तुमच्याकडे राहणार आहे. त्यामुळे एवढी मेहनत तर त्यासाठी घ्यायलाच हवी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलंच असेल की पैठणी साडी एवढी जास्त महाग का असते ते. तुम्हाला जर ओरिजिनल पैठणी ओळखायची कशी हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ओरिजिनल पैठणी ओळखण्यासाठी लागणाऱ्या टिप्स मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडेल. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक् कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया I think या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय.